नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कोपरगाव तालुक्यातील साधारण तेवीस गावांमध्ये आपण श्रीश्री रविशंकरजी यांच्या माध्यमातून आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या संयुक्त विद्यमानाने व आपण नाला खोलीकरण व नदीचे खोलीकरण करत आहोत. हे खोलीकरण करत असताना शेतकऱ्यांच्या ग्रामपंचायतीच्या व इतर पाईपलाईन वगैरे जात असतात, अशा पाईपलाईन जात असतात तर त्या पाईपलाईन तुटू शकतात. तर काही ठिकाणी आपल्याला खूप वाईट अनुभव येतात, शेतकरी आपल्यावर नाराज होतो पाईपलाईन तुटल्यानंतर किंवा ग्रामपंचायत पण नाराज होते. परंतु आपण बघतो आहोत आज आपल्या खिर्डी गणेश या गावातील ग्रामपंचायतीची पाईपलाईन स्वतः तुटलेली आहे, परंतु त्यात सरपंच नाराज न होता सरपंचांनी स्वतः आपले वैयक्तिक आपल्या घरचा माणूस बरोबर घेऊन आणि त्या पाईपलाईनचं दुरुस्तीकरण केलं आहे. आणि त्या ठिकाणी हे काम त्यांनी एकदम सुरळीत व्हावा यासाठी खूप प्रयत्न करतायत. त्यामुळे उपसरपंच माननीय श्री निलेशजी वराडे यांचे धन्यवाद धन्यवाद.